नमस्कार, तर बघूयात कापूस मार्केटचे बाजारभाव. सध्या राज्यामध्ये कापसाचे बाजारभाव काय आहे ते डिटेलमध्ये बघूयात. परभणी या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त आठ हजार दोनशे रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. कमीत कमी सात हजार आठशे रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे बाजारभावामध्ये या ठिकाणी सुधारणा आहे. यानंतर देऊळगाव राजामध्ये जास्तीत जास्त आठ हजार दोनशे, कमीत कमी सात हजार सहाशे रुपये बाजारभाव आहे. या ठिकाणी जर बघितलं तर जे बाजारभावामध्ये चांगली सुधारणा आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर अकोला बोरगाव म्हणजे कमीत कमी सात हजार चारशे तर जास्तीत जास्त आठ हजार रुपये प्रति क्विंटल मार्केटला बाजारभाव जे अकोला बोरगाव म्हणजे या बाजार समितीमध्ये गेलेला आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे बाजारभावामध्ये या ठिकाणी तेजी पाहायला मिळत आहे. बाजारभाव मागच्या महिन्याच्या तुलनेत या महिन्यात जे थोडे वाढलेले आहे. अमरावतीमध्ये जास्तीत जास्त सात हजार पाचशे रुपये बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी कमीत कमी सात हजार चारशे रुपये बाजारभाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत बघितलं तर जे बाजारभाव सध्या याच रेंजमध्ये आहे. बाजारभावामध्ये जे आपल्याला या ठिकाणी सुधारणा नक्कीच पाहायला मिळत आहे. अत्यंत चांगली बातमी कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी या ठिकाणी आहे. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा.